नमस्कार. आपल्या सर्वांचं print media, electronic media, social media सर्व बंधू भगिनींचं पुन्हा 36व्या पुणे फेस्टिवल निमित्त सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि त्यामुळे त्या पुणे फेस्टिवलला मदर ऑफ फेस्टिवल्स आता मग असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कार्यक्रमात अत्यंत भव्य उद्घाटन सोहळा आहे. 4 दिवस गणेश कलाक्रीडामध्ये अनेक कार्यक्रम आहेत, त्याबद्दल मी डिटेल आपल्याला सांगेन. या पुणे फेस्टिवल अवॉर्ड्स आपण दरवर्षी जसं देतो तशा पद्धतीचा पुणे फेस्टिवल जीवनगौरव पुरस्कार यावर्षी डॉक्टर DY Patil विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर PD Patil यांना आपण जीवनगौरव पुरस्कार यावर्षी देणार आहोत.
India Mushaira, the Pune Festival has continuously evolved since last 36 years under the guidance of Honorable Mr. Suresh G. Kalmadi.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुणे फेस्टिवल या आपल्या 35 वर्षाची सांस्कृतिक परंपरा जपणाऱ्या उत्सवासाठी पर्यटन विभागाने प्रायोजकत्व दिलेलं आहे आणि आमची हीच धारणा आहे की प्रत्येक वर्षी याचा प्रतिसाद वाढतच जातोय आणि याही वर्षी तो तितक्याच जोमाने वाढेल. आपल्या पर्यटन विभागाचं एक धोरण कायम राहिलेलं आहे की जिल्हा किंवा डेस्टिनेशन कोणतंही असलं तरी तिथल्या सांस्कृतिक वारशाची, कला क्षेत्राची जी जी परंपरा आपण जपत आलो आहे त्याचं एक चांगलं पिक्चर सगळ्या लोकांसमोर, सगळ्या जनमानसात पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहिलं पाहिजे आणि हा प्रयत्न आपल्या पुणे फेस्टिवलच्या माध्यमातून दरवर्षी होत असतो आणि त्यालाच त्यामुळे खंबीरपणे पाठिंबा पर्यटन विभागाने दिलेला आहे. मी सर्वच नागरिकांना आपल्या माध्यमातून आवाहन करते की या सर्व कार्यक्रमांना आपण जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन आग्रहाने यावं.
म्हणजे सूत्रसंचालन हे ख्यातनाम योगेश देशपांडे मराठीमध्ये आणि अपूर्वा मोडक हे इंग्रजीमध्ये करणार आहे. त्याच वेळेला उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये फ्रान्सपासून अनेक देशांचे प्रतिनिधी यावर्षी खास आमंत्रित केले गेलेले आहेत.
पुणे फेस्टिवल समिती, पुणेकर नागरिक, महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळ आणि भारत सरकारचं पर्यटन मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 13 सप्टेंबरला 4:30 वाजता पुणे फेस्टिवलचं उद्घाटन होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते व कोल्हापूरचे खासदार आदरणीय शाहू महाराज यांच्या ते अध्यक्षस्थान भूषवणार आहे. आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील व केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधरजी मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर विजय वडेट्टीवार जे विरोधी पक्षनेते आहेत, सतेज पाटील, खासदार मेधाताई कुलकर्णी राज्यसभा सांसद आहेत आणि खासदार सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की यंदा जीवनगौरव पुरस्कार आम्ही DY Patil विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर PD Patil यांना व तसंच ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी. The. Phadnis जे 100 वर्षाचा पदार्पण केलं आहे यांना यंदाचा आपण जीवनगौरव पुरस्कार देतो आहे. त्याचप्रमाणे पुणे फेस्टिवल अवॉर्ड जी दरवर्षी आपण देण्यात येतो, तर त्याप्रमाणे यावर्षी ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ दीपक शिकारपूर यांना तसेच सरहद संस्थेचे संस्थापक संजय नहार यांना आपण देत आहोत. आणि त्याप्रमाणे देवरामजी गोरडे ज्यांनी पर्यटन स्थळावर मोराची चिंचोली येथे काम केलं त्यांनासुद्धा आपण यावर्षीचा पुणे फेस्टिवल अवॉर्ड देतो आहे. त्याबरोबर 100 वर्ष पूर्ण झालेल्या म्हणजे स्वर्गीय प्रतापरावजी गोडसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जय गणेश सेवा पुरस्कार आपण 100 वर्ष पूर्ण झालेल्या मंडळांना देतो. यावर्षी गणेशपेठ पांगुळाळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांना आपण हा पुरस्कार देणार आहोत. या संपूर्ण कार्यक्रम अनेक विविध कार्यक्रम आपण यानिमित्त आयोजित केलेले आहे. जवळजवळ 1 तासाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. दुसऱ्या दिवशी गणेश कला क्रीडा येथे संत तुकाराम महाराजांच्या 375व्या जयंतीनिमित्त आपण जाऊ देवाची गावा या संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित असे एक नाटिका आपण सादर करणार आहोत. 2.5 तासाची ही नाटिका 14 तारखेला संध्याकाळी 5 ते 8च्या दरम्यान गणेश कला क्रीडा होणार आहे. त्याचप्रमाणे 15 तारखेला हास्यकल्लोळ नावाचा कार्यक्रम जी महाराष्ट्राची आपण बघता हास्य जत्रा, त्या माध्यमातून जे कलाकार आहेत त्यांच्या कलाकाराच्या माध्यमातून ते 2.5 तासाचा कार्यक्रम हा 15 तारखेला गणेश कला क्रीडा होणार आहे. 16 तारखेला मिस पुणे फेस्टिवल स्पर्धा आपण घेतो आहे, ज्या मिस पुणे पुण्यातले आहे वेगवेगळ्या आपण गेली अनेक 10वं वर्ष आहे या मिस पुणेचं आणि यावर्षी अमृताजी फडणीस त्यांनी यायचं कबूल केले, त्यांच्या हस्तेच आपण हा मुकुट आणि देणार आहोत. याचबरोबर पुणे शहरामध्ये बालगंधर्व रंगमंदिरमध्ये जवळजवळ 20 कार्यक्रम आपण सादर करतो आहे, 20 ते 22 कार्यक्रम अनेक म्हणजे मोहम्मद रफी असतील किंवा आपले गुरुदत्त असतील, अशा अनेक लोकांचे जन्मशताब्द झाल्या त्यांच्यावर आधारित आपण कार्यक्रम करतो आहे. वैजयंतीमाला यांच्यावर आधारित एक कार्यक्रम करतो आहे आणि मिसेस पुणे स्पर्धाही तिथे आपण घेतो आहे. त्याप्रमाणे लावणी स्पर्धा, नृत्य स्पर्धा आणि यावर्षी आपण खास करून कॉलेज आणि जे शाळेतली मुलं आहेत त्यांच्यासाठी स्पर्धांचं आयोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. याचबरोबर dirt track, fast dirt track जे टू व्हीलर आहे ते करतो आहे. गोल्फ कोर्सवर गोल्फ स्पर्धा घेतल्या जाणार आहे, बॉक्सिंग स्पर्धा आहेत आणि या पद्धतीने स्पोर्ट्स असेल, सांस्कृतिक असेल, सगळ्या मल्लखांब स्पर्धा आपण यावर्षी आयोजित केलेल्या आहे. अशा पद्धतीने रंगारंग असे भरपूर कार्यक्रम या 10 दिवसामध्ये आहे. बालगंधर्व, त्यानंतर महाराष्ट्र साहित्य परिषद नारदीय कीर्तन महोत्सव आपण करतोय आणि पेंटिंग जसं या ठिकाणी सांगण्यात जातं की इंडिया बुक वर्ल्ड रेकॉर्ड हा 50 फुटी लांब आणि 3 फूट उंच महाराष्ट्र पर्यटनचं एकंदरीत त्याच्यावर चित्र आपण रेखाटणार आहोत. आणि पेंटिंग प्रदर्शनसुद्धा गणेश कला दालनामध्ये, बालगंधर्व कला दालनामध्ये आपण केलेलं आहे आणि 8 ते 10 चित्रकला स्पर्धासुद्धा मुलांसाठी आपण त्या ठिकाणी ठेवणार.
गणेश फेस्टिवल म्हटलं की पुणे फेस्टिवल आपल्याला आठवतं आणि या पुणे फेस्टिवलमधला उद्घाटन सोहळा हा कायम नेत्रदीपक आणि रंगारंग असतो. यावर्षी देखील हा 36वां वर्ष आहे पुणे फेस्टिवलचं. या पुणे फेस्टिवलमध्ये त्या ठिकाणी सनईवादन झाल्यानंतर कैलासवासी रोहिणी भाटे यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी क्षमा भाटे दिग्दर्शित त्या गणेशवंदना त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या 3.5 शक्तिपीठावर आधारित संबलवादन आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ते हा ग्रुप सादर करणार आहे. करुणा पाटील यांनी संकल्पना त्याच्यावर केलेली आहे. त्यानंतर सरहद्द ही जी संस्था आहे, जी पंजाब, काश्मीर या आतंकपीडित अशा प्रकारच्या प्रांतामध्ये काम करते, तिथल्या मुलांना त्या ठिकाणी सांभाळते, त्या संस्थेने ग्लोरी ऑफ सरहद हा कार्यक्रम त्या ठिकाणी सादर करणार आहेत. त्यानंतर ईशान्य भारतातील नागा मुलांचा एक बांबू डान्स हा 37 नागा विद्यार्थी साजरा करणार आहेत. ईश्वरपुरम या संस्थेमध्ये ही सर्व नागा विद्यार्थी शिकतात आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सिम्बॉयसिसचं खूप मोठं नाव आहे आणि सिम्बॉयसिस संकल्पना परदेशी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहापासून सुरुवात झालेली आहे. तर जवळजवळ 21 देशामधले 25 विद्यार्थी हे वसुधैव कुटुंबकमचं कार्यक्रम त्या ठिकाणी सादर करणार आहे. त्यानंतर गुजराती लोकनृत्य डांग, डाकला, गरबा डान्स हे कार्यक्रम देखील त्या ठिकाणी साजरा होणार आहे. आणि शेवटी महाराष्ट्राची जी सांस्कृतिक परंपरा असणारी लावणी ही साजरी होणार आहे. त्याच्यामध्ये शर्वरी जमेनीस, प्राजक्ता गायकवाड, वैष्णवी पाटील आणि अमृता धोंगडे हे निकिता मोघे यांनी नृत्य दिग्दर्शित केलेली लावणी सादर होणार आहे. या गणेश फेस्टिवलचं उद्घाटन 7 तारखेला, ज्या दिवशी गणेश प्रतिष्ठा होते त्या दिवशी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डॉक्टर राजेंद्र भोसले व त्यांच्या सौभाग्यवती यांच्या हस्ते नेहरू स्टेडियम या ठिकाणी होणार आहे.